Kolhapur पासून पंचावन्न किलोमीटर फक्त एका दृश्यासाठी आम्ही एवढं ट्रॅव्हल केलो. खरं सांगायचं तर आमचं कधीच ठरलेलं नसतं कुठं जायचं ते. गाडीवर बसलो की आमचं डेस्टिनेशन प्लॅन होतं. सुरुवातीला तर फक्त एका लॉंग ड्राईव्हवर जायचं ठरलं होतं, पण पेठ नाक्याच्या पुढे आलो आणि मित्राच्या मूड स्विंग्समुळे प्लॅन बदलला. कधी कधी प्रवासात असे बदल खूप काही शिकवून जातात. मग ठरवलं धबधबा बघायला जायचं. पालेश्वर धबधबा इथून फक्त पंचेचाळीस किलोमीटरवर होता. यू टर्न मारून बत्तीस शिराळ्याकडे निघालो आणि मग आमचे यल लागले. गाडीची ॲक्सिलेटर केबल तुटली. पाच ते सहा किलोमीटर अंतर कसतरी गाडी ढकलत गॅरेजपर्यंत आलो आणि थंडरबर्डची केबल नव्हती, पण त्या दादाने दुसऱ्या बुलेटची केबल लावून दिली आणि तीही अगदी कमी पैशात. प्रवासात भेटणाऱ्या अशा चांगल्या माणसांमुळे प्रवास अजून सुंदर होतो. जे होतं ते चांगल्यासाठीच हे मनात ठेवून आम्ही निसर्गाचा आनंद घेत पालेश्वर धबधब्यावर पोहोचलो. पण इथे येऊन असं काही बघायला मिळेल याची आम्हाला कल्पनाच नव्हती. इथे पाणीच नव्हतं, कारण हा धबधबा नसून पालेश्वर डॅमचं पाणी इथूनच ओव्हरफ्लो होतं आणि पावसाळ्यात हे ठिकाण खूप सुंदर आणि बघण्यासारखं असतं. कधी कधी प्रवासात अनपेक्षित गोष्टी घडतात जे आपल्या अपेक्षा पूर्ण करत नाही, पण त्या प्रवासातले अनुभव, अडचणी आणि मदत करणारे लोक तेच आपल्याला खूप काही शिकवून जातात. पालेश्वर धबधबा आज कोरडा होता, पण या प्रवासाने आम्हाला खूप काही दिलं. तुम्ही पण प्रवासात अपेक्षा किती ठेवता की फक्त प्रवास एन्जॉय करता? कमेंट्समध्ये नक्की सांगा.